प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी जगदंब बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित सावित्रीबाई फुले गोशाळा विठ्ठलराव खैरे यांच्या राणी उंचेगावातील गोशाळेत देशी गोवंश जतन व संवर्धन दिन साजरा करण्यात आला आहे. या संवर्धन दिनानिमित्त गोमाता पूजन व प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गोमाता पूजन व संवर्धन हाकेला राणी उंचेगावात प्रतिसाद मिळतोय. घनसावंगी तालुक्यातील राणी उंचेगाव येथील आदर्श सरपंच विठ्ठल मामा खैरे यांच्या गोशाळेवर 100 गोमाताचं पूजन करण्यात आलंय. गेल्या 25 वर्षापासून विठ्ठल मामा खैरे यांची राणी उंचेगावात गोशाळा असून दरवर्षी गोमाता पूजन करतात. घनसावंगी मतदारसंघाचे आमदार हिकमतदादा उढान यांच्या शुभ हस्ते गायीची मनोभावी पूजा करण्यात आली. यावेळी राणी उंचेगाव येथील धाडसी आक्रमक माजी सरपंच विठ्ठल मामा खैरे, तळेगाव येथील सरपंच भीष्माचार्य दहा तोंडे, आंतरवाली दाई येथील लक्ष्मण बरसाले, राणी उंचेगावचे तंटामुक्ती अध्यक्ष बाबासाहेब जाधव, कृष्णा खोडके, राणी उंचेगाव येथील ग्रामपंचायत सदस्य विकास मस्के यांच्यासह पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Surya 20 Marathi, Jalna.